ही आपली आहे गौरी.
हा, ही आमची गौरी, बरोबर. <laughs> गौरी काय करते?
गौरी खेळते.
गौरीची गुड मॉर्निंग झाली शिमलामध्ये.
हा. हा, हा, हा.
होय.
होय.
आणि म्हणजे तू वॉर्मअप करतेस का थंडी लागते म्हणून? नेमकं तुझं काय चालू आहे? नेमकं तुझं काय चालू आहे? थंडी लागते म्हणून तू वॉर्मअप करतेस?
काय? हा.
थंडी लागते म्हणून वॉर्मअप करतेस?
नाही, उडी वाटते.
उड्या.
कसं कुठे खायचं?
आणि ती दिदा कुठे गेली?
दुधात.
चला, गौरी नाश्ता तयारी करते. गौरीचा स्पेशल नाश्ता रोज सकाळी पुरणपोळी.
मला पण द्या.
ए, पुरणपोळी तुला नको, गौरीला असू दे पुरणपोळी.
आपण पराठे खाऊया.
तू पराठे खा. आम्ही पराठे खा ना, मस्त पराठे लागतात, सुंदर सुंदर आहेत पराठे.
मस्तच आहे.
वास कुठला येतोय बाबा?
हे मला पेपर परत रिटर्न देतो.
वास कुठला येतोय?
वास तुला कुठला आला? पुरणपोळीचा वास आला काय?
नाही, मग दुसऱ्याचा वाटाला.
मग दुसरा कसला वास आला तुला? काय रे बाबा, वास आणि तुला बरं येतो काय नाही काय. वाव, पराठे. गौरी, पराठे तर खाऊन नाही बघितलं तू?
नाही.
आता पराठे आहेत ते हातात ना थोडा आणि चटणीत बुडव. हा.
होय होय.
लेट आहे ते मी गौरीसाठी.
हाय ना, वाट बघते.
तूप आहे, तूप ती.
आणि हे कशी मग काय मसाला
<laughs>
चटणी.
बाबा काय?
हो, चटणी आहे ती.
चटणी. चटणी.
बाय बाय गौरी, नाश्ता करून घेतो, मग आपण जाऊया फिरायला. हा, ये ये.
Yes! I!
काय ग दिद्याला कशाला वाटते?
I! ती वेळ ढकलला.
तू पाठी बसलीस, पाठी पडशील, पुढे बस, सरकून पुढे सरकून बस. हा, गुड गर्ल गौरी, आमची गुड गर्ल आहे, आमची गुड गर्ल.
मम्मा, मी आता स्वतः हातात जेवला बाबा.
स्वतः जेवणार तू? Good girl.
Mamma, तुम्हाला स्वतः हातात जेवला दिला तरी मी जेवणार. मग प्लेट काढू दे. अरे मला इथं खरा वा आणि मी असं पुरणार आणि खाणार.
पाईनचे वृक्ष आहेत उंच उंच.
शिमला की ठंडी हवा संग आई,
या बाजूला खोलदरी आहे.
से बात ये बताई,
हॉटेलचा एंट्रन्स.
पेड़ों की छाँव में खो जाऊं, सुकून का मौसम
प्लीज आपल्याकडे आहे ती.
दमलीस काय? काय ग, दमलीस की काय?
नाही, चालत आहे आणि आम्ही वरती आली जबरदस्ती.
मला वाटलं दमलीस की काय.
शांति का आलम
गाडी होते.
तुला माहिती गाडी कुठे आहे ती?
नाही, मला माहितीच नाही.
होय, असं कसं?
भूल जाए।
बाबा, मी आता पेन करते.
चला, तो पण इकडे या. ते बॉटल तिकडे ठेवलेत मी. जरा इकडचा परिसर बघून या. चला तोपर्यंत.
बाबा.
हो, ये तू ये.
येते.
सावकाश ये.
ओके.
मोड़ पे
बाबा, थांबा माझ्यासाठी.
सावकाश ये.
मी येणार ना. हात पकडून हात. इथे पर्यंत जाऊया आपण.
थांब, तू इथेच थांब आता. मी सांगितलं की तू यायचं.
दिल का जुनून। ओ बादलों के बीच छुपा जादू, हर
हे बाजूलाच आमचं हॉटेल आहे आणि हा व्ह्यू आहे.
थंडी होते ना.
कोण?
ते बघ.
कोण आहे?
काय केलं?
कोण?
ते कापलेले पेपर आहे.
हां, पेपर.
ते काही गाणं चालू आहे.
चलो चलते हैं सपनों के शहर में, जहाँ गूंजेगी हंसी हर एक पहर में। हर पल वहाँ लगता जैसे नया, शिमला की सैर है सबसे सजा। ओ बादलों के बीच छुपा जादू, हर सांस में महका नया
सगळे गाडी आहेत आपल्याला ढकलताय.
शांति का आलम दिल को लुभाए।
बर्फ पडला की यायलाच नको, मग 4x4च पाहिजे गाडी. हो.
मी म्हणते कणकवलीचेच रस्ते बारके आहेत, कोकणातलेच बारके.
शिमला की वादियों में दिल खो जाए, जहाँ बादल भी प्यार का गीत गाए। हर कोना यहाँ सपनों सा लगे, सर्द हवा में दिल भी धड़कने लगे। पेड़ों के झुरमुट में छुपा है जहाँ, चांदनी रातों का वो प्यारा समा।
कुफरी Mashobra, Jakhu temple, Raj Bhavan left साईडला 1 किलोमीटर राजभवन आहे.
दिल को ये अपनी बाहों में समा रही, खो जाओ इनमें ये कह रही, शिमला की वादियाँ प्यार भरी, चाय की महक और धुन का आलम, यहाँ हर पल एक नया संगम। खिड़की से दिखे वो बर्फ की चादर, जैसे सपनों की कोई प्यारी तस्वीर। सूरज की किरणें जब चूमे धरती, चमक उठे हर झील हर घाटी। यहाँ हर दिन नई कहानी कहे, शिमला के जादू में हर दिल बहे। पेड़ों के झुंड
Himalayan nature park Kufri. काय गौरी, काय दंगा करतेस?
ते मला नाही झोपत.
दंगा करते. ए गौरी, कुठे आली? Himalayan nature park Kufri. आता म्हणजे वाघ बघायचा आहे, आतमध्ये जाऊन वाघ बघायचा आहे. 2 3 start.
जड आहे सगळं.
India's highest zoo, सगळ्यात उंचीवर झू आहे, लक्षात घ्या तुम्ही. Kufri zoo. Himalayan griffon 20 meters, leopard cat 20 meters.
इसके साथ क्लिक करते हैं ना.
तेंदुआ.
नहीं आएगा ना वो, रेलिंग नीचे जाना.
हो, झोपलाय. तुला क्यूट वाटला हा गौरी? गौरीमध्ये क्यूट आहे तो. काय क्यूट आहे तो. बघ, तो बघ, उठतोय. ए उठ, चल. लेपर्ड कॅट आहे.
कुठे?
छोटी छोट मांजर असणार ते. कुठे आहे? कुठे आहे? आज जाऊन बसले. अरे बापरे. Himalayan griffon. तो आतमध्ये आहे.
एहसान कर दो भाई.
जंगली पाऊल. ए, तो कलर वाला कुठला? तो रेड वाला पिकॉक तो तो.
ते कोंबडे आहेत.
नाही, इकडचे कोंबडे आहेत.
वेगळे आहेत त्या साईडला.
हा, तू त्याच्या पाठी का बोल?
पकडत आहे एकामेकाला.
पकडापकडी खेळतायत.
गोल्डन.
हाय. पाऊस असल्यामुळे बारीक बारीक पाऊस पडायला लागला. सो आता गौरी आणि मंदार आत छोटा कुठला तर हट आहे त्याच्यात थांबलेत. चलो आपण कव्हर करूया तोपर्यंत, बघून या.
इसके विशेष प्रेमालक
कुठे दिसत नाही आहे वरती कुठं? हा, तिथे कुठेतरी कोपऱ्यात.
कहा जाता है दर जमीन पर. झाडाचं नाव देवदार आहे काहीतरी. सिट्रस डिओ.
हिमालयन ब्राऊन बेअर आहे.
कुठे?
अशा काचेतनं बघायचं आहे, बघूया दिसतो का बघूया.
कुठे नाहीये.
ನೋಡ್ ಕಾಣತ್ತಾ?
ही आमची रिटर्न जर्नी. अरे
काय काय बघितलं सांग आम्हाला.
मामिले.
वाघ बघितला ना? वाघ बघितला, लिपट हरिण बघितलं.
आता आपण कुठे आलोय?
म्हणून खायला आलो.
शिमला की ठंडी हवा संग आई, दिल
याक. आतापर्यंत फक्त वाय फॉर याक असं असायचं.
की छाँव में खो जाऊं, सुकून का मौसम में जी भर पाऊं। ओ बादलों के बीच छुपा जादू, हर सांस में महका नया खुशबू। शांति का आलम दिल को लुभाए, शिमला की बाहों में सब भूल जाए।
किमू ड्रेस घालते आहे, आधी ड्रेस घालणार आहे, मग फोटो मारायचे आहेत.
पहाड़ों की ऊंचाई में है कहानी,
आदित्य आणि किमू ड्रेस घालतायत.
हर मोड़ पे मिलती नई
गौरी आमची इथे बसून वेट करते.
पंछी गा रहे मीठी मीठी धुन, शिमला में बस जाए दिल का जुनून।
गौरी हाय कर. किमू छान दिसायला लागलीस तू. वाव.
ओ बादलों के बीच छुपा जादू, हर सांस में महका नया खुशबू।
ए थांबा थांबा, हे घ्या.
शांति का आलम दिल को लुभाए,
हाय,
शिमला की बाहों में सब भूल जाए।
छान दिसतेस किमू तू. दोघं छान दिसताय
लोक आम्ही फुलं घेऊन आलो.
ना. कसं वाटतंय? लोक बघताय सगळे आहेत ना आता इथं
होय.
चलो चलते हैं
बाहेर खिडकीतून असे बाहेर
बाहेर वाकून लोक बघताय तुम्हाला आहेत ना.
सपनों के शहर में,
होय, आम्ही फुलं घेऊन आलो.
जहाँ
हाय,
होय ना.
गूंजेगी हंसी हर एक पहर में।
छान आहे, मस्तच. गौरी छान येतोय तुमचं.
हर पल वहाँ लगेगा जैसे नया, शिमला की सैर है सबसे सजा।
गौरी मस्तच. जरा इकडे बघ बघू, माझ्याकडे माझ्याकडे बघ गौरी, गौरी माझ्याकडे बघ.
ओ बादलों के बीच छुपा जादू,
आणि फुलं. आता आम्ही कुफरीवरून रिटर्न निघालोय शिमल्याला. ऑन the way एक हॉटेल आहे शेर ए पंजाब, या ठिकाणी जेवायला थांबलोय. बऱ्यापैकी हॉटेल दिसतंय.
शिमला की वादियों में दिल खो जाए, जहाँ बादल भी प्यार का गीत गाए। हर कोना यहाँ सपनों सा लगे, सर्द हवा में दिल भी धड़कने लगे।
ए पडली काय गौरी? चल घेऊन पुढे चल. थांब ना, सोड तिला, गौरीला सोड. तू मागे बघा दोघं जण. की मागे बघ.
माझी मुलं एवढी छान डान्स करते, तुम्ही तिला काय हसताय? कर डान्स कर की पुढे जाऊन. गौरी डान्स, पुन्हा डान्स कर. छान डान्स करते ती. येस येस, ये असं काय? ए, कशाला हसताय तुम्ही?
थोड्या वेळाने येणार.
त्यामध्ये करत नाही. बाबा, तुम्ही तिला डिस्टर्ब करताय, त्यामुळे तिला तिला डिस्टर्ब होते ना तुमच्या हसण्यामुळे, म्हणून ती डान्स करायला प्रॉब्लेम होते तिला.
तिला नाही हसू होतं.
विसरते डान्स ती मग.
ती फोटो घ्यायला वरती टाकले
हा.
हा, आता
वाय फॉर या दिस या आणि टाक.
वाव, मस्त डान्स करतेस.
मला मामाने क्रॅक म्हणला.
मम्मा तुला क्रॅक म्हटलं का ग?
वॉशरूम मध्ये स्वच्छ नाही.
बरोबर आहे ना, स्वच्छ दूध मग सांगणार ना. मग त्यात क्रॅक काय आहे?
मी
मग ती आता कोणाला आणि बोलवणार?
मी धू.
होय की नाही ग? माझे बाबू ते, माझे बाबू गुडगल आहे.
बाबा, मी आता तुमच्या बाजूला झोप.
हा होय ना, माझ्यावर झोपणार ना? माझ्यावर काल काल रात्री पण तू माझ्या बाजूला झोपली होतीस. हो, माझ्यावर झोपली होतीस तू, माझ्या दिवशी झोपली होतीस. हो हो, तू आणि मी झोपलो होतो ना अर्धा अर्धा उशीवर. मग
थंडी का असते?
दीदीचं काय आले? दीदीला इकडे थंडी वाजते.
मॅगी
तुला थंडी का वाजते? काय आलं तुला? हा हा,
काय माहिती एवढी थंडी का?
तुला कॉफी पाहिजे का? मम्मा कॉफीचा आनंद घेते ती बघ
बाबा,
थंडीमध्ये. काय ग, छान लागते का?
मला एकदा खायचंय.
काय आलं?
मला एकदा खायचंय.
काय चहा देतो तुला.
चहा.
ए, हिला चहा दे ग.
चहा नंतर करूया.
हा, हिला जरा चहा. मी तुला चहा बनवतो, थांब जरा, मी बनवतो ना. ये हसी वादिया ये खुला आसमां, गाणं आहे ते. किमो काय ग?
हो.
आ गए हम कहा. कुठे गेले तुमचं पोरग? कुठे आहे बारक? गौरी हाय.
श्वास येत असतो तो. आ जाता रहता है.
आता थंडी वाजते, टोपी घालून चल.
टोपी घालायची असते.
चल तुला आपण हे घेऊया. काय घेऊया? ए, हिला स्वेटर घेऊया, चला.
हा, हिला स्वेटर घेऊया.
स्वेटर घेऊया चल. ती बघ इकडे दुकान आहे स्वेटरची.
हिला घेऊया स्वेटर.
चला स्वेटर घेऊया आपण, चला स्वेटर घेऊया आपण.